नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून कोण येणार आहे ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खरं तर आज जी वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे त्याची अपडेट आपण एक आठवड्यापूर्वीच दिली होती. तसेच कोण घराबाहेर गेलं याचीसुद्धा अपडेट सर्वात आधी आपण देतो. तरी व्हिडिओ पाहण्याआधी अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जसे की तुम्हाला माहितीच आहे, काल भाऊच्या धक्क्यावर घनश्यामचे इविक्शन झाले. त्यामुळे घरामध्ये सध्या अकरा सदस्य आहेत. त्यामध्ये अरबाज आणि वैभव असे दोन ताकदवर सदस्य आहेत. ते दोघे सर्व टास्कमध्ये अरेरावी, दमदाटी आणि स्वतःच्या ताकदीचा वापर करताना आपल्याला पाहायला मिळतात. बिग बॉसच्या मेकर्सला वाटत होतं की या दोघांमध्ये वाद होतील, परंतु हे दोघे वाद तर सोडाच, उलट वेगवेगळ्या ग्रुपमध्ये असूनसुद्धा एकमेकांसाठी खेळायला लागले. त्यामुळे सर्व प्रेक्षकांना वाटत होतं की कोणीतरी ह्या दोघांना तोडीस तोड उत्तर देणारा वाईल्ड कार्ड एंट्री आली पाहिजे. यामध्ये खूप जणांची नावे चर्चेत होती, परंतु जसे की आपण एक आठवड्यापूर्वीच सांगितले होते की पुढील भाऊच्या धक्क्यावर वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून संग्राम चौगुले येणार, आणि झालंही तसंच मित्रांनो. काल संग्राम चौगुले यांची घरामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे. तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये संग्राम चौगुले यांना बघायला आवडेल का ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.